सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय सिरीज अंतर्गत केलेलं आंबा बागेचं उत्तम असं व्यवस्थापन याच्याबद्दल आपण माहिती घेत आहोत. आणि क्रमांक 367च्या या स्पेशल आणि इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये आज आपण एका नाविन्यपूर्ण विषयावरती सखोल चर्चा करणार आहोत. खरं तर फेब्रुवारी महिना सुरू होतोय आणि महाराष्ट्रातल्या सर्वच आंबा उत्पादक शेतकरी बांधवांच्या आंबा बागांमध्ये बऱ्यापैकी आंब्याच्या फळांचं सेटिंग देखील झालेलं आपल्याला पाहावयास मिळतं. आणि प्रामुख्यानं ज्यावेळी हे आंब्याच्या फळांचं सेटिंग होत असतं तेव्हा आपण नेमकं कशा पद्धतीनं आपण व्यवस्थापन करायला पाहिजे याच्याबद्दलचं मोहर कालावधीतील असणारं व्यवस्थापन याच्याबद्दलची सखोल माहिती आपण आपल्या Rahul Khairmode Vlogs या यूट्यूब चॅनलवरून आपण नियमितपणे देत असतो. आणि त्याच अनुषंगानं आज आपण आपल्या पाटण तालुक्यातील आंबा उत्पादक शेतकरी बांधव सन्माननीय विठ्ठलजी वरेकर, राहणार डोंगरोबाची वाडी, तालुका पाटण यांच्या आंबा बागेमध्ये आपण आहोत. आपण आपल्या या चॅनलवरती आदरणीय दादांनी त्यांच्या 1 एकर क्षेत्रामध्ये केलेली जी आंब्याची लागवड आहे त्याच्याबद्दलची माहिती आपण यापूर्वीच आपण व्लॉगमध्ये आपण दिलेली आहे. यावर्षी लागवड केल्यामुळं चालू वर्षी आपण आंतरपीक घ्यायचं नियोजन त्यांना दिलं होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी शाळू जातीचे या ठिकाणी आंतरपीक यावर्षी आपलं घेतलेलं आहे. असं जरी असलं तरी या ब्लॉगच्या निमित्तानं मी सर्व माझ्या व्ह्युअर्सना सांगू इच्छितो की एकाच वर्षामध्ये याची आपण इतकी छान काळजी आपण घेणार आहोत की चालू वर्षी जरी आपण लागवड केली असली तरी पुढील वर्षी मात्र आपण हे झाड पूर्णपणे फळावरती आपण घेणार आहोत. त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती मी येणाऱ्या ब्लॉगमध्ये नक्की देईन. असं असलं तरी आजच्या या इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये आज दादांच्या बागेला भेट द्यायला आल्यानंतर दादांच्याच आंब्याच्या बागेमध्ये असणारं 6 वर्ष वयाचं असणारं केशर या जातीचं हे एक झाड आपण स्क्रीनवरती आपण पाहतो आहोत. खरं तर दादांना मी हे 6 वर्षाचं झाड अधिकाधिक उत्पन्न कशा पद्धतीनं देऊ शकतं याच्याबद्दलची माहिती त्यांना दिली होती आणि या झाडाला अधिक उत्पादन येण्यासाठी, झाडाचं चांगलं आरोग्य राहण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, मग त्याच्यामध्ये प्रामुख्यानं ज्याला आपण अर्ली हार्वेस्टिंग मेथड म्हणतो की ज्याच्यामुळं आंबा लवकर येतो, आंब्याचं उत्पादन जास्त येतं, झाडाचं आरोग्य चांगलं राहतं, या सर्व गोष्टींची माहिती आदरणीय दादांना दिली होती. आणि त्याच अनुषंगानं आज आपण पाहतोय की दादांच्या बागेमध्ये असणारं हे केशर जातीचं जे झाड आहे त्याला या ठिकाणी भरगच्च असा मोहर या ठिकाणी आलेला पाहावयास मिळतोय. मोहर आल्यानंतर पुढची जी महत्त्वाची बाब असते ज्याला आपण फळांचं सेटिंग होणं असं म्हणतो आपण, तर आता आपण जर पाहिलं तर बऱ्यापैकी ज्वारी, वाटाणा आणि काही ठिकाणी सुपारी अशा आकाराची फळं या ठिकाणी झाडाला लागलेली आहेत.
आता या व्लॉगच्या अनुषंगानं महाराष्ट्रातील सर्वच आंबा उत्पादक शेतकरी बांधवांना आपण या मोहर कालावधीमध्ये फळांचं संरक्षण करण्यासाठी आपण काय करायला हवं याच्याबद्दलची माहिती आपण आज प्रामुख्यानं या व्लॉगमध्ये आपण सांगतो आहोत. खरं तर झाडाला मोहर आल्यापासून झाडाची फळं काढेपर्यंतचं जे व्यवस्थापन असतं, मग त्याच्यामध्ये प्रामुख्यानं पाण्याचं केलेलं व्यवस्थापन असेल, मोहराची गळ होऊ नये म्हणून केलेलं व्यवस्थापन असेल, किंवा बऱ्याच वेळा मोहर आल्यानंतर फळांचं सेटिंग देखील चांगलं होतं आणि त्यानंतर फळं पिवळी होऊन काय होतं, त्याची गळ होते. तर या सर्व कारणांचा जर आपण विचार केला तर याचं उत्तर आपल्या व्यवस्थापनाशी निगडीत असतं. आणि म्हणूनच या ठिकाणी आज आवर्जून या ब्लॉगच्या निमित्ताने मी आपण सर्वांना सांगणार आहे की फळाचं सेटिंग झाल्यानंतर आपण नेमकेपणानं कोणत्या गोष्टीवरती आपण लक्ष द्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जी गोष्ट आपण आजच्या व्लॉगमध्ये सांगणार आहे ती आहे की झाडावर मोहर आल्यानंतर बऱ्याच वेळा भुरी भुरी येणं, करपा येणं, त्याचबरोबर बुरशी येणं ह्या समस्या येत असतात. आणि त्यामुळे काय होतं की मोहर करपतो किंवा मोहराची गळ होते. मग अशा स्थितीमध्ये हा मोहर खराब करणारे जे घटक आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने बुरशी असते, त्याचबरोबर थ्रिप्स म्हणजेच फुल रसशोषक जी कीड असते, तर त्याच्यामुळं काय होतं की बऱ्याच वेळा मोहराचं नुकसान होत असतं. काही वेळा अपुरं पाण्याच्या प्रमाणामुळे देखील ही अडचण येऊ शकते. मात्र प्रामुख्यानं किडींच्यामुळं होणारा जो प्रादुर्भाव आहे हा प्रादुर्भाव दूर करण्यासाठी आता आपल्या बागेमध्ये मोहराचं फळांचं सेटिंग झालंय तर आपण आपल्या आंबा झाडांना आपण स्क्रीनवरती आपण पाहत आहात, साधारणपणे चिकट चिकट सापळे या ठिकाणी बाजारामध्ये उपलब्ध होत असतात. आणि जर असे चिकट सापळे जर आपण आपल्या बागेमध्ये मोहर आल्यानंतर झाडाला लावले तर इतर ज्या किडींपासून मोहराला फळांना होणारा जो त्रास असतो हा प्रामुख्याने या ठिकाणी थांबवता येऊ शकतो. आणि म्हणूनच आपण असे चिकट सापळे आपल्या बागेमध्ये लावायला पाहिजेत. मग याच्यामध्ये आपण स्क्रीनवरती पाहतो आहोत तो साधारणपणे पिवळ्या रंगाचा चिकट सापळा आहे. याचबरोबर काही निळ्या रंगाचे असतात, काही सफेद रंगाचे असतात. किडींचे विविध जे प्रकार आहेत त्यानुसार प्रत्येक कीड त्या विशिष्ट रंगाकडे आकर्षित होते आणि त्याच्या नियोजनानुसार आपल्याला काय करायला लागतं की हे चिकट सापळे आपल्याला बागेमध्ये लावणं अपेक्षित असतं. साधारणपणे चिकट सापळे किती अंतरावरती लावावेत याच्याबाबतचे काही शास्त्रीय थोडेसे नियम आहेत की साधारणपणे ज्या ठिकाणी आपण चिकट सापळा लावलाय त्याच्या 15 फुटामधली कीड काय होते, त्याच्याकडे आकर्षित होते. म्हणजे सामान्यपणे आपण असं म्हणूयात की त्याच्या साधारणपणे एक 7.5 ते 8 8 त्रिज्येमध्ये आपण त्याला हे सापळे लावणं खूप गरजेचं असतं. असे सापळे लावल्यामुळं काय होतं की नक्कीच या किडीचं नियंत्रण होत असतं. आता हे किडीचं नियंत्रण करत असताना याच्याबरोबरच या ठिकाणी फळांच्यामध्ये अपायकारक असणारी जी थ्रिप्स नावाची कीड आहे किंवा त्याचबरोबर काही उपद्रवी कीटक असतात किंवा त्याचबरोबर फळमाशी नावाचा, ज्याला आपण फ्रूट फ्लाय असं म्हणतो, तर तो सुद्धा या ठिकाणी एक आजार आपल्याला पाहावयास मिळतो. <clears throat> आवर्जून या गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी मी करतो आहे की बऱ्याच वेळा काय होतं की झाडाला फळधारणा चांगली होते, फळंही मुबलक लागतात, मात्र प्रत्यक्षामध्ये ज्यावेळी फळाचं हार्वेस्टिंग आपण ज्यावेळी करतो त्यावेळी साधारणपणे मग आडीमध्ये पिकत घातल्यानंतर काढलेल्या फळांपैकी साधारणपणे 35 ते 40% फळं या ठिकाणी काय होतात की या फळमाशीच्या प्रादुर्भावामुळं खराब होत असतात. आणि म्हणूनच या ठिकाणी मग जसं आपण फळांना बॅगिंग करतो, ही बॅगिंग करण्याची जी जी पद्धत आहे ती नॉर्मली थोडीशी आपण नंतर करतो. मात्र असं जरी असलं तरी त्याची एक थोडीशी पूर्वतयारी बाबा की फळमाशी आपण कशी कंट्रोल करू शकतो, तर त्याच्यासाठी आपल्याला जसं आपण चिकट सापळ्यांचं आपण नियोजन केलं त्याच त्याच पद्धतीनं आपण हे जे फ्रूट फ्लाय ट्रॅप असतात, आपण स्क्रीनवरती पाहू शकता, साधारणपणे बाजारामध्ये अतिशय कमीत कमी दरामध्ये हे उपलब्ध होतात. आपण स्क्रीनवरती जो जो ट्रॅप आपण पाहतोय, साधारणपणे एक 20 ते 25 रुपयापर्यंत त्याची किंमत असते. आणि त्याच्यामध्ये आपण प्रामुख्यानं ही जी फळमाशी असते किंवा जे इतर जे कीटक असतात त्यांना आपण आकर्षित करण्यासाठी आपण बाजारामध्ये विविध प्रकारचे ल्यूर या ठिकाणी अवेलेबल असतात, जे प्रामुख्यानं आंबा असेल, केळी असेल, त्याचबरोबर डाळिंब आहे, त्याच्यानंतर संत्री असेल किंवा इतर कुठल्याही फळामध्ये या ठिकाणी फळमाशीचा जो प्रादुर्भाव असतो हा प्रादुर्भाव या ठिकाणी आपल्याला कमी करता येतो. आणि हा कमी करण्यासाठी आपण जो या ठिकाणी जो ट्रॅप आपण जो आपण लावणार आहोत किंवा आपण लावतो, आपण त्याची रचना आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपण स्क्रीनवरती आपण दिसतोय त्या पद्धतीनं आपण आता बघा हातामध्ये माझ्या एक हा ट्रॅप आहे. ह्या ट्रॅपची रचना आपण पाहिली तर साधारणपणे वरून अर्ध गोलाकार या ठिकाणी एक त्याला वरची बाजू आहे, त्याच्या खालील बाजूमध्ये एक प्लास्टिकचा ग्लास आहे आणि त्याच्या आतमध्ये जी एक छोटीशी आपण इष्टिका चिती आकाराची जी एक वडी आपण ठेवली आहे, हाच तो ल्यूर आहे, ज्याच्यामुळं काय होतं की फळमाशी किंवा इतर कीटक काय होतात, आकर्षक होत असतात. आणि मग अशा पद्धतीनं जर आपण हे फळमाशीचे सापळे जर आपण जर आपल्या बागेमध्ये लावले तर नक्कीच झाडाला येणारी फळं ही गुणवत्तापूर्ण असू शकतात. आणि म्हणूनच आजच्या या व्लॉगमध्ये आपण आवर्जून आपण की मोहर आल्यानंतर, फळं आल्यानंतर जसं आपण पाण्याचं फवारणीचं आपण नियोजन करतो, अगदी त्याच पद्धतीनं हे जे चिकट सापळे असतात किंवा फळमाशीचे जे ट्रॅप आहेत हे सुद्धा आपण लावणं खूप गरजेचं असतं. या काही गोष्टींवर जर आपण फोकस केला तर नक्कीच निर्यातक्षम फळं या ठिकाणी तयार होत असतात. बऱ्याच वेळा शेतकरी बांधवांच्याकडून आलेला मोहर करपणे किंवा गळून पडणे अशा काही समस्यांच्या बाबत बऱ्याचशा तक्रारी येत असतात. तर आवर्जून या ब्लॉगच्या निमित्तानं मी सर्वांना नक्की नक्की सांगू इच्छितो की झाड त्याची फळधारणा करण्यासाठी जो मोहर काढतं त्या मोहर येण्याची जी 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 क्षमता असते ती फळधारणेच्या तुलनेमध्ये या ठिकाणी हजारो पटीनं जास्त असते. म्हणजे झाडाला मोहर येतो तेव्हा मोहर साधारणपणे फळांच्या तुलनेमध्ये खूप पटीनं जास्त हा आलेला असतो. आणि मग आलेल्या या मोहरामध्ये जसं संयुक्त फुलं म्हणजे नर जातीची फुलं असतील किंवा मादी जातीची फुलं असतील याचं जे प्रमाण असतं आणि त्याच्यानंतर प्रत्यक्षामध्ये मधमाशीनं किंवा कीटकाने केलेलं जे परागीभवन आहे त्याच्यामुळं झालेली फळधारणा, मग याचा फरक पडत असतो. आणि बऱ्याच अंशी जेवढा मोहर जास्त आला आहे तेवढीच फळं लागतील ही जी शेतकऱ्यांची अपेक्षा असते तर तसं शास्त्रीयदृष्ट्या होताना दिसत नाही आहे. आणि म्हणूनच आपण मधमाशी परागीभवन चांगलं कशा प्रकारे करू शकेल <clears throat> आणि उत्पादनामध्ये कशी वाढ होईल याच्यासाठी प्रामुख्यानं आपण मग बऱ्याच गोष्टींवरती काळजीपूर्वक लक्ष देणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामध्ये मी मगाशी सांगितलं की मोहर आल्यानंतर झाडाला पाणी देणं आपण सुरू केलं पाहिजे. त्याच्यानंतर मोहराची गळ होऊ नये म्हणून हेक्झाकोनेझॉल 5% हे एक जे रसायन असतं त्याची जर आपण फवारणी केली तर मोहरावरती येणारी बुरशी, करपा हे जे आजार आहेत ते काय होतात या ठिकाणी कंट्रोल होऊ शकतात. आणि ज्यावेळी फळाचं सेटिंग चांगल्या प्रकारे होतं आणि प्रत्यक्षामध्ये वाटाण्याच्या आकाराची ज्यावेळी फळं तयार व्हायला सुरुवात होते साधारणपणे त्या स्थितीमध्ये आपण प्लानोफिक्स नावाचं जे औषध आहे ते साधारणपणे आपला जर 16 लिटरचा जर पंप असेल तर त्याच्यासाठी आपण 4 मिली याप्रमाणे काय करत असतो की आपण ही फवारणी करत असतो. साधारणपणे या फवारण्या आपण पुढं नियमित करणं गरजेचे आहेत. म्हणजे एकदा का फळाचं सेटिंग पूर्ण झालं की झाडावर असणारा जो मोहर आहे ज्याच्यामध्ये नर फुलांचं जे काही प्रमाण असतं तर अशामधून फळ तयारच होत नसतं आणि मग उरलेला जो करपलेला जो मोहर आहे तो पुन्हा कालांतरानं गळून पडतो आणि गळून पडल्यानंतर मग मोहराच्या काडीवर फक्त आणि फक्त फळं सेट होत असतात. आणि मग त्याच्यानंतरचे जे पुढचं व्यवस्थापन आहे मग प्लानोफिक्सची जी फवारणी आपण करणार आहोत ती साधारणपणे 10 दिवसाच्या अंतरानं आपण ही फवारणी आपण करायला पाहिजे. ही फवारणी आपण नियमित केली. हे सगळं सांगण्याचं कारण असं की प्लानोफिक्स हा जो घटक आहे हा घटक झाडावरच्या फळांची गळ थांबवतो आणि ही गळ थांबवायची असेल तर आपल्याला प्लानोफिक्सची फवारणी वेळेत करणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळा या ठिकाणी वारा असेल, वादळ असेल किंवा काही नैसर्गिक अडचणींच्यामुळं अगदी 50 ते 100 ग्रॅमपर्यंत तयार झालेल्या कैऱ्यांची सुद्धा गळ होताना आपण पाहत असतो. आणि म्हणूनच या ठिकाणी येणाऱ्या फळाचा जो देठ आहे हा देठ या ठिकाणी मजबूत व्हावा आणि फळाची गळण्याची क्षमता पूर्णपणे संपून जावी, कारण पण याच गोष्टीसाठी आपण प्लानोफिकची फवारणी आपण करतो आहे. आजच्या या छोट्याशा व्लॉगमध्ये आपण आवर्जून बाबा की चिकट सापळे आपण आपल्या बागेमध्ये कधी लावायला पाहिजेत, किती अंतरावरती लावायला पाहिजेत, त्याचबरोबर फळमाशी कंट्रोल करण्यासाठी आपण हे जे फळमाशीचे जे ट्रॅप आहेत हे ट्रॅप आपण कशा पद्धतीनं लावायला हवेत, साधारणपणे बाजारामध्ये त्याचं असणारं जे मूल्य आहे आपण स्क्रीनवरती पाहतोय. आपण मी मगाशी सांगता सांगता विसरून गेलो की साधारणपणे 25 रुपयापर्यंत हा ट्रॅप या ठिकाणी अवेलेबल होतो. आणि आतमध्ये आपण जे वडीसारखा जो लिओर वापरला आहे हा आहे तो बाजारामध्ये साधारणपणे 70 ते 75 रुपयापर्यंत काय होतो की उपलब्ध होत असतो. म्हणजे आपण एका झाडासाठी जर आपण एक फळमाशीचा जर ट्रॅप लावला म्हणजे नॉर्मली 100 रुपयांचा खर्च तर होणारच आहे, मात्र असं जरी असलं तरीसुद्धा या ठिकाणी त्या तुलनेमध्ये फळांचं होणारं संरक्षण, त्याच्यामुळे होणारी उत्पादनामध्ये वाढ याचा जर आपण विचार केला तर नक्कीच ही गोष्ट फायदेशीर होऊ शकते. साधारणपणे आतमध्ये असणारी जी वडी आहे ती या सीझनपुरती आपण वापरूयात. त्याच्यानंतर पुन्हा <coughs> त्यातली असणारी कीड आपण काढून टाकली तर हा जो ट्रॅप आहे हा ट्रॅप आपण पुढील वर्षी देखील या ठिकाणी वापरू शकतो. तर आजच्या या छोट्याशा व्लॉगमध्ये आपण फळांचं व्यवस्थापन करत असताना चिकट सापळे, त्याच्यानंतर ट्रॅप आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या असणाऱ्या ज्या फवारण्या आहेत, आदरणीय दादांना मी या ठिकाणी सांगितलं होतं की आपण चालू वर्षी एक प्रयोग म्हणून आपण ज्यावेळी या झाडाची कैरी साधारणपणे 70 ते 100 ग्रॅम या वजनाची होईल त्यावेळी आपण त्याला या ठिकाणी आपण पूर्णपणे बॅगिंग आपण करूयात. हे बॅगिंग करण्याचा फायदा असा होईल की अगदी निर्यातक्षम फळं तयार करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला खूप मदत होईल. बॅगिंग केल्यामुळं फळाला आकर्षक रंग येतो. जसं आपण ह्या ट्रॅपमुळं फळमाशीचं कंट्रोल आपण या ठिकाणी करतोय, त्याच पद्धतीनं बॅगिंग केल्यामुळं देखील फळमाशीचा प्रादुर्भाव 100% संपतो. या आणि अशासारख्या काही लहान लहान गोष्टींची माहिती आपण आजच्या व्लॉगमध्ये पाहिली. मोहर व्यवस्थापनाबद्दल आपल्याला जर अधिक माहिती जर हवी असेल तर आपण सर्वांनी नक्कीच आपल्या Rahul Khairmode Vlogs हे यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. त्याच्यावरती आपण प्लेलिस्टमध्ये गेलात तर आपल्याला मोहर व्यवस्थापन असेल किंवा एकूणच आंब्याचं व्यवस्थापन कसं करावं याच्याबद्दलची सखोल माहिती नक्कीच आपल्याला मिळेल. मी आशा करतो आपणास हा व्लॉग नक्की आवडला असेल. आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं आवडतं Rahul Khairmode Vlogs हे चॅनल सबस्क्राईब करा.